काका, आपलं नाव?
बालेंद्र पटेल.
आपण हे किती वर्षापासून अ, पप्पाजी की थाली चालवत आहे?
हे आम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी सहा वर्ष पूर्ण केले या थाळीने.
असं आहे का? दिवसाला किती लोक अंदाजित?
सरासरी आमचा अडीचशेचा आकडा आहे.
असं आहे का? मग सहा वर्षात अंदाजित किती झाले असतील?
निदान पाच लाखाच्या वर लोक जेवण करून गेले असतील असा अंदाज येतो.
पाच लाखाच्या वर म्हणजे दिवसेंदिवस लोकांच्या समाधान होत आहे आणि दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे.
होत आहे.
हा कोरोनाच्या काळात काही प्रॉब्लेम आला होता का तुम्हाला?
प्रॉब्लेम म्हणजे दुकानाची वेळ आमची बदलून गेली होती, पण संपूर्ण करोना काळ आम्ही लोकांना सेवा दिली आहे. ती तो टाईम होता सकाळी सहा ते अकरा, सात ते अकरा. त्या वेळेमध्ये चारशे लोकांना आम्ही पाच रुपयामध्ये जेवण दिलेलं आहे, तेही पॅकिंग करून बाहेरच्या बाहेर.
हे जी ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना कशी मनात आली बरं?
हीच ही अमरीश बाईंची इच्छा. बाईंना हे असं जेवण देण्याची फार इच्छा होती आणि ती इच्छा त्यांनी पूर्ण मला बोलून केली का बुवा तुम्ही हे काम सांभाळ सांभाळत असाल तर आपण असं असं व्यवस्था करायची आहे, लोकांना अल्प पैशामध्ये जेवण द्यायचं आहे मर्यादित. आणि ते आम्ही सहा वर्षाआधी तो प्रकल्प सुरू केला.
मग त्याला जनतेचा प्रतिसाद मिळाला, परंतु इतक्या कमी पैशात चालवणं हे फार अवघड असतं. मग याची तुम्ही आर्थिक जुळवाजुळव कशी करतात?
ही ही सर्व जुळवाजुळवी अमरीशभाई आम्हाला करून देतात. कुठल्याही प्रकारची काही वस्तूची कमतरता भासू देत नाही आणि सगळं बाकीचा जो एक्स्ट्रा खर्च आहे तो सर्व अमरीशभाई करून देतात आम्हाला.
कारण कसं आहे, एक एक कोणत्याही हॉटेलमध्ये गेलं तर एक पोळी पंधरा दहा रुपयाची मिळते.
आज मग बिलकुल बिलकुल.
तुम्ही तीन पोळ्या
तीन पोळी देतो आम्ही, भाजी देतो, वरण भात देतो आणि आठवड्याला एक स्वीटही ठेवतो आम्ही.
कोणत्या वारला ठेवता तुम्ही स्वीट?
मी रविवार असला समजा, काही चांगला सणवार असला त्या दिवशी आम्ही स्वीट ठेवूनच देतो. त्यात जिलेबी असते खास करून आमची.
हे जे तुमचा हा जो उपक्रम आहे, याच्यात शासनाचा काही भाग आहे का?
शासनाच्या भाग आम्ही त्यांचं शिवभोजन घेतलेलं आहे. शासनाचं गव्हर्नमेंटचं शिवभोजन सुरुवातीला येणाऱ्या पंच्याहत्तर लोकांना दहा रुपयात जेवण देतो.
ते ह्याच क्वालिटीचे जेवण देता का तुम्ही?
ते क्वालिटी जेवण हीच आहे, काही फरक नाही आहे जेवणात, कुठलाही तफावत आम्ही करत नाही. हेच जेवण त्यांनाही देतो आम्ही.
ते संपल्यावर किंवा त्याच्या आधी ज्यांना इच्छा असेल त्यांना पप्पाजीची थाली देता.
त्याच्यानंतरचा जो पण आकडा बनतो आमचा तो पप्पाजीची थाळी वीस रुपयामध्ये.
तुम्ही काय जनतेला काही आवाहन करू इच्छा?
बस आमची ती इच्छा आहे, आम्ही बनवत राहू आणि तुम्ही खात राहा.